तहसीलदारांचा सन्मान करत ऐतिहासिक निर्णयाचे शेतकऱ्यांकडून स्वागत. पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांचा शेतरस्त्यासाठी चाललेला संघर्ष थांबवावा यासाठी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीनं राज्यभर सुरू केलेल्या आंदोलनाला राज्यभर शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळतोय. जिल्ह्याभर प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयात शेतरस्ता संबंधात गांभीर्य निर्माण करत गावोगावचे शेतकरी चळवळीत सहभागी होत असून या आंदोलनाला न्यायालयीन आदेश प्राप्त झाल्यानंतर प्रशासकीय कार्यालयाकडून शेतकऱ्यांची शेतरस्त्यासाठी होणारी हेळसांड थांबवण्यासाठी विविध सामाजिक संघटना अन्नदात्याच्या पाठीशी उभे राहत आहेत. त्यातच नेवासा तालुक्यातील डाक बंगला शासकीय विश्रामगृहावर शेतकऱ्यांच्या नियोजित बैठकीत राज्यव्यापी आंदोलनाचे निर्णय घेण्यात आलेत. यावेळी नेवासा शिवपानंद शेतरस्ता कृती समितीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर नेवासा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढत प्रशासनाला शेतरस्ता संबंधित विविध मागण्यांचं तहसीलदार संजय बिरादार, नायब तहसीलदार किशोर सानप, प्रशिक्षणार्थी तहसीलदार विशाल यादव, परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी तथा अप्पर तहसीलदार रवी सातवान, परिवीक्षाधीन तहसीलदार तथा निवासी नायब तहसीलदार यांना शेतकऱ्यांच्या वतीनं पवळे साहेब आणि नाथाभाऊ शिंदे यांनी निवेदन दिलंय. यावेळी विशाल यादव, परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार आणि नायब तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांना गांभीर्यानं घेत शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करत विशेष परिपत्रक काढत गावोगावी ग्राम शेतरस्ता समित्या स्थापन करण्याचे निर्देश ग्रामपंचायतींना देत शासन निर्णयाच्या अंमलबजावणीकरिता संदर्भात सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी आणि शुक्रवारी शेतरस्त्यांसाठी जनन्याय दिन सुरू करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. यावेळी परीक्षा दिन उपजिल्हाधिकारी तथा अप्पर तहसीलदार विशाल यादव, रवी सतवान, परिवीक्षाधीन तहसीलदार चांगदेव बोरुडे, निवासी नायब तहसीलदार संदीप गोसावी, उपाधीक्षक भूमी अभिलेख नेवासा यांनी महिन्यातून 3 शिवरस्ते अतिक्रमण मुक्त करण्याची मोजणी करून देण्याचे आश्वासन दिले. श्रीमती अमिता सुरेश कासार, रोजगार हमी अव्वल कारकून यांनी परिपत्रक तयार करण्याचे विशेष सहकार्य केलं. तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर राखत शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या दालनात तहसीलदारांचा सत्कार करून सन्मान करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.